तर या आज आम्ही जिरा पापडची पार्टी करत आहे. तर कोणाला कोणाला आवडतं खायला सांगा बरं. मला लय आवडतं. आता बघा मी कशी खाते. काढून दे, एक काढून दे. आता खाते हा, तुम्ही पण खायला या.
काढून दे. मला येत नाही बाई.
तिथं काढून द्यायला तिथं ठेवायला दिलंय वय.
मी उगाच.
आता कसं तोडू? तोडून दे ना. ऐ थांबा, जिरा पापड लय छान लागते, तुम्ही खाऊन बघा.
नाही होते.
दे.
तोंडाने का?
आता तोंडानं खायला लागेल. एक हात नसल्यानं कसं होते देवा, हे की नाही? तर बघा, हे घ्या खा. आम्ही जिरा पार्टी करतोय, जिरा पार्टी. कसं लागतं ते?
पाहिजे का तुला बोलता नाही आवडत.
आशू अजून काय आणला?
चिंगम.
चिंगम आणला त्यानं.
घुमन.
इथे बाळा.
हो हो दे. आहा.
कसं वाटतंय?
हा, चांगलंच वाटेल.
खा ना, तोड ना. खायसाठी चालले बाळा.
मग खाईलच ना मी, बघत बघत खाईल एकदा.
काय बघायला?
हे बघ.
हे खायला पाहिजे. आणि समोर मस्तपैकी एक साऊथ इंडियन पिक्चर अल्लू अर्जुनचा. हातानं उचल ए, खाली पाडती येडी. हे बघा,
आ, मम्मी!
हातानं उचल.
पायाने उचलायली.
फोड ना आता, व्हिडिओ संपायला आला या. कधी फोडतो?
बघत बघत खायचं.
बघायचं ना. हे बघा जिरा पापड चांगलं लागते. डाळ भातात संग तरी छान लागते.
बघा बरं दिसतं.
हे बघा जिरा पापड म्हणतात त्याला.
ते बंद खाली करे.
का?
याने पैसे ठेवले.
दाखवू दे रे, का होत नाही.
कशाला ते असे?
जिरा पापड, जिरा टाकलेले पापड लय भारी लागतात.
ती सोल्युशन.
तर आता मी खाणार, तुम्ही पण खा तिकडे. मला सांगा तुम्ही ह्यावेळेस काय खात आहात, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हॅलो.
बाय.
चिंगा चिंगा
काय?
फ्रीमध्ये यांना स्पॉन्सर नाही, फ्रीमध्ये.
ये ना व्हिडिओमध्ये ये. व्हिडिओ लय मस्त होतात असे. तुला पण युट्यूबवर बनायचंय? हा नाही, युट्यूबवर नाही बनती का? तर आम्ही आता खाता, तर चला बाय. आणि व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा हे पापड तुमच्याकडे पण भेटते का, आणि तुम्ही आता माझा व्हिडिओ बघत बघत तुम्ही काय खाता ते सांगा.